रिसोड तालुक्यातील चिखली या गावी, या गावामध्ये जे सरपंच आहेत सौ मनीषा रमेश आंबोरे यांच्या पतीला येथे काही अवैध धंदे करणाऱ्या लोकांनी मारहाण केली. तर ताई, आपलं नाव काय?
मनीषा रमेश आंबोरे.
आपल्या घरच्यांचं नाव?
रमेश श्रीराम आंबोरे.
हां, ही जी घटना झाली ही कशी झाली?
हे काय नाही, ते वरली मटका चालू होता बसस्टँडवर, त्याच्यामुळं हे सकाळी सांगायला गेले होते की असे हे करू नको म्हणून, कारण लेकरं वाया चालली त्या तिथं आत्महत्या झालेली आहे. त्या महिला बचत गटाच्या बाया आल्या होत्या आमच्या इथं, त्या बोलत होत्या की तुम्ही सरपंच आहात, तुम्ही सांगू शकता. आम्ही सांगितलं तर थोडं भांडणं करतात, बोलतात, त्याच्यासाठी आम्ही सांगायला गेलो होतो. तर त्यांना सकाळी सांगितलं, रात्रीच्या वेळेस यांना येताना पाहिलं आणि मारहाण केलेली आहे.
बरं, मारहाण करताना किती लोक होते?
लोक मारायला तिघं जण होते आणि बरेच लोक होते बाजूला उभे.
तर मारहाण ज्यांनी केली त्यांचं नाव काय?
हां, गोपाल पारिसकर.
परत
शरद पालिसकर आणि शंकर पालिसकर अशी, शंकर पालिसकर आणि शरद पालिसकर, गोपाल पालिसकर असे तिघं होते मारणारे.
तिघं होते मारहाण करणारे.
हो, लोखंडे रॉडने त्यांनी डायरेक्ट मोटरसायकलवर असताना डायरेक्ट अटॅक केला माझ्या पाठीमागून.
हां, तर यामध्ये तुम्हाला कसं आणि कुठं बोलावलं, कसं कशी घटना कशी घडली?
घटना म्हणजे मी सकाळी यांना सांगितलं होतं की बाबा आपल्या इथं शेतकरी आत्महत्या झालेली आहे आणि लोक दारू विक्री बंद करा असं सांगत आहेत, तर मी आता तुम्ही जर बंद नाही केली तर मी पोलीस कंप्लेंट करील असं म्हणलं. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की मला फोन केला दुपारी की बाबा तुम्ही कुठं आहे म्हणे, माझी दारू बंद करायची कोणाचीच अवकात नाही म्हणे, तुम्ही या म्हणे मग पाहू. तर मग लगेच संध्याकाळी मी घरी सोडून घरी येत असताना 7:30 7:45च्या तशात लगे मंडळी अशी तयारच होती, 5-6 जणं पाईप घेऊन होते. त्याच्यापैकी लगे माझ्यावर पहिल्यांदा गोपाल पालिसकर आणि 2 नंबर शंकर पालिसकर आणि शरद पालिसकर यांनी डायरेक्ट पाठीवर वार केली मोटरसायकल पाठीमागून लोखंडी रॉडने. आणि नंतर मी खाली पडला असता पूर्ण माझा पाय फ्रॅक्चर करून टाकला. पाय असा पिशवी झाला, पाय फ्रॅक्चर असताना पुन्हा पण त्याच्यावर रॉडनं वार केला. शंकरराव सरनाईक जर मदत आले नसते तर माझा जीव गेला असता. पहिला वार त्यांनी इथं डोक्यात करायचा प्रयत्न केला, हात आडवा आणला असता, हो कानसुद्धा बोध आहे, तो फासोळीवर लागला
त्याचं डोकं सुद्धा कान सुद्धा बोधी असं झालेला.
असं.
आणि पूर्णपणे माझा कान सध्या बोध आहे आणि पाय फ्रॅक्चर झाला.
हां.
त्याच्यानंतर मला वाशिमला माझ्या गाडीमध्येच माझ्या भावाने वाशिमला ॲडमिट केलं, श्रीकृष्ण हॉस्पिटल राठोड साहेबाकडे, आणि तिथं मग माझं ऑपरेट झालं. तिथे रात्री पोलीस बयान घ्यायला आले त्यावेळेस मी अनकॉन्शियसमध्ये होतो. एवढं लागेल असताना त्यांना बयान पण त्यांचं एकच हट्ट, बयान द्या, बयान द्या, बयान द्या. मग त्यांना ते जे झालं ती घटना अर्धावट म्हणा का कशी सांगितली मी आणि ते निघून गेले. नंतर पोलीसने इकडे ते झिरो FIR इकडे पाठवलाच नाही 2-3 दिवस. 2-3 दिवस ते गावात गावगुंड गावातच फिरू लागले. ते आमच्या दारापासून गाड्या घेऊन येते घरी माझी मिसेस एकटी असताना इकडं तिकडे फिरू लागले. घरून फोन येत होते, अहो हे गावातच फिरून राहिले, काही कमी जास्त झालं तर. तर मग नंतर मी पोलीस स्टेशनला माझ्या मुलाला पाठवलं. माझ्या मुलाला म्हणलं बुवा जा तिथं आणि ते काय गुन्हा काऊन नाही नोंदवला, हां
गुन्हा नोंदवला नाही आमच्याच्यानं. आम्ही दोनदा सुद्धा पोलीस स्टेशनला गेलो, आमचा गुन्हा घेतलेला नाही, कोणच नोंदवला नाही.
हां नोंदवलं नाही.
कोणच गुन्हा नोंदवला नाही.
नाही नाही नाही.
मग माझा
पोलीस स्टेशनवाले म्हणत होते की ते जे स्वतः पाहिजे, जे जखमी झालेले आहेत ना ते तिथे स्वतः आलेले पाहिजेत.
स्वतः पाहिजे फिर्यादी.
पण आमचे मिस्टर एवढे सिरियस होते की आम्ही तिथं आणू शकतच नव्हतो त्याला.
तर मग
पण आम्ही यांच्या जीवाचं पाहायचं का आम्ही तिथं रिपोर्ट द्यायचं पाहायचं होतं, हे ते पोलिसाला पण हे करायला पाहिजे.
माझ्या मुलाला त्यांनी तिथून परत पाठवलं, नाही म्हणे फिर्यादी हजर पाहिजे इथं.
परत पाठवलं.
मग 2 दिवसाच्या नंतर मी ॲम्ब्युलन्स करून स्पेशल पोलीस स्टेशनला गेलो. त्यावेळेस पण उडवाउडवीचे उत्तर दिले, जा म्हणे गुन्हा दाखल झालेला आहे म्हणे तुमचा 324, आता काही गरज नाही म्हणे. नंतर मी म्हटलं बुवा नाही, आता मी आता SP ऑफिसला जातो हे ॲम्ब्युलन्स घेऊन अशीच. त्यावेळेस मग माझी फिर्याद नोंदवण्यात आली. माझ्या सांगण्याप्रमाणे काहीच नाही नोंदवलं त्यांनी. जे जे बयान दिलेलं होतं मी ह्याच्यामध्ये त्याच्यानुसारच जशाल तसं लिहिलं आणि माझी खाली सही घेतली आणि त्याच्यानुसार त्यांनी ते तपास चालू केला. आणि त्यांच्यावर जे गुन्हा जीव माझा जर समजा तिथं कोणी वाचवा आलं नसेल, माझा जीव गेला असता तिथं, तो गुन्हा न नोंदवता साधे गुन्हे नोंदवून साधे त्यांना अटक पण नाही केली. आत्तापर्यंत ते गावातच सध्या पण गावात फिरत आहेत.
सध्या सुद्धा गावात आहेत आमच्या, आता पण गावातच आहेत आमच्या. डायरेक्ट डायरेक्ट आम्हाला धमकी देतात की तुम्हाला आम्ही, तुम्ही जर गुन्हे नोंदवसाल तुम्हाला आम्ही मारू शकतो.
कालच्या तारखेपर्यंत ते गावात फिरत होते.
मारायची धमकी चालू आहेत आम्हाला.
कालपर्यंत पण ते गावात हिंडत होते साहेब ते.
असं.
हो हो. माझी एक इच्छा आहे की जे जे घडलेली घटना आहे, माझा जे हा पाय डिसेबल झालेला आहे याच्यानुसार त्यांच्यावर 307 गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कारण आज मी हे पाय माझा निकामी झालेला आहे पूर्णपणे, हे फासोळी निकामी झालेली आहे, कान एक बोध पडलेला आहे आणि पोलीसवाल्यांनी फक्त 324 का काहीतरी असं तरी गुन्हा नोंदवून त्यांना बाहेर मोकाट सोडलेले आहे सध्या पण आणखी आरोपी अटक नाही केलेले कालच्या तारखेपर्यंत.